देशात चार नव्या सेमीकंडक्टर प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दोन प्रकल्प ओदिशा तर पंजाब आणि आंध्र प्रदेशात प्रत्येकी एक प्रकल्प मंजूर. चार हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटींची तरतूद. देशात इलेक्ट्रॉनिक उत्पादनात सहा पटीनं वाढ, निर्यातीतही आठ पट तर मोबाईल उत्पादनात अठ्ठावीस पट वाढ झाल्याची केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. न्यायाधीश यशवंत वर्मांवर महाभियोगाच्या कारवाईसाठी एकशे सेहेचाळीस खासदारांच्या स्वाक्षरीचा प्रस्ताव लोकसभा अध्यक्षांनी स्वीकारला. चौकशीसाठी न्यायाधीशांची त्रिसदस्यीय समिती स्थापन. एक राष्ट्र एक निवडणूक संबंधित दोन महत्त्वाच्या विधेयकांचा आढावा घेण्यासाठी स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीच्या कार्यकाळात वाढ. महाराष्ट्र आणि सिंगापूर दरम्यान हरित आणि डिजिटल सागरी मार्गिकेविषयी सामंजस्य करार. वाढवण बंदरात सिंगापूरनं गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आवाहन. देशात गेल्या दशकभरात तीन कोटी वीस लाख लोक दारिद्र्य रेषेच्या वर आल्याचं याविषयीच्या एका अहवालात स्पष्ट. महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे पंधरा हजार पोलिसांच्या भरतीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. रास्तभाव दुकानदारांच्या मार्जिनच्या रकमेत वाढ करण्याचाही निर्णय. भारतानं बांगलादेशमधून येणाऱ्या प्रमुख उत्पादनांच्या आयातीवर घातले नवे निर्बंध. केवळ न्हावाशेवा बंदराद्वारेच या वस्तूंची आयात करता येणार. चीनमध्ये आयोजित जागतिक क्रीडा स्पर्धेत वुशू प्रकारात अंतिम फेरीत प्रवेश करून भारताच्या नम्रता बत्रानं घडवला इतिहास, पदक निश्चित. आणि एकोणीस आणि बावीस वर्षांखालील आशियाई अजिंक्यपद मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या रितिकानं पटकावलं सुवर्णपदक. भारताची सत्तावीस पदकांची कमाई.